KS मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर मग पाहूया आजची ताजी घडामोडी.
बालगाव येथील आठवडे बाजाराचा बट्ट्याबोळ, लाखो रुपयाच्या कट्ट्यावर अतिक्रमण, ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष, नागरिकांना होतोय नाहक त्रास. बालगाव तालुका जत येथील दर सोमवारी मोठे बाजार भरत असते. या ठिकाणी बालगाव, उमदी, हळ्ळी, बोरगी, जिगजेवणी, कांत्राळ, गरजगी, मोरबगी, तांडा, वाड्या वस्त्या असे एकूण 15 ते 20 ठिकाणाहून लोक बाजारासाठी येत असतात. बाजारासाठी लाखो रुपये खर्च करून मोठी बाजारपेठ व बाजारकट्टा बांधण्यात आला. मात्र प्रत्यक्षात बाजार प्राथमिक शाळा, बसवेश्वर स्मारक, हनुमान मंदिर व चक्क ग्रामपंचायतसमोर भरविला जात आहे. ज्या ठिकाणी बाजारकट्टा आहे त्यावर सलून दुकान, हॉटेल, पानटपरी असे अतिक्रमणाने दुकाने उभं थाटण्यात आले आहेत. हे अतिक्रमण दिवसाढवळ्या झाले असतानाही ग्रामपंचायतीने कारवाई केली नाही. त्यामुळे गावातील व्यापारी वर्गातून नाराजी व्यक्त होत आहे. या सर्व गोष्टी ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, तलाठी यांना माहीत असताना सुद्धा अतिक्रमण करणाऱ्यावर कारवाई केली जात नसल्याबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहे. तरी या अतिक्रमणावर तालुका स्तरावरील अधिकाऱ्यांनी लक्ष घालून कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थ व व्यापारी वर्गातून होत आहे. KS news मराठीसाठी सतीश आजमाने, बालगाव, उमदी.